नमस्कार मंडळी, आज आपण केली मस्त अशी काळ्या मसाल्यातली चमचमीत फणसाची भाजी. तुम्हाला काही चमचमीत, तेज आणि मसालेदार खायची इच्छा असेल तर फणसाची भाजी हा मस्त असा ऑप्शन आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. चला सुरुवात करूया. यासाठी आपण तव्यावर थोडंसं तेल घातलं आहे, त्यावर एक कांदा घातला आहे. आपल्याला कांदा हलका लालसर होईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की त्याला आपण बाजूला करून घेऊया. आणि त्याच तव्यावर आपण खोबरं घातलं आहे, त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला मस्त लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खोबरं परतत असताना गॅसची पॉवर अतिशय मंद असली पाहिजे. खोबरं परतून झालं की याला पण आपण तव्याला थोडंसं बाजूला ल करून घेऊया आणि त्यानंतर यावर टाकून घ्यायचे आहेत आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. त्याचबरोबर थोडंसं शहाजिरंसुद्धा घालून घेतलेलं आहे मी आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यावर घालून घ्यायची कोथिंबीर. सगळं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर हा मसाला आपण थंड होऊ द्या, तव्यावरच थंड होऊ द्या मसाला. त्यानंतर आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरमध्ये मसाला अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. आता इथे फणस घेतला आहे मी, पावटी फणस घेतला आहे. याचा तो मधला भाग, त्याला पाव म्हणतात, तो काढून टाकायचा. बाहेरची सालसुद्धा मी काढून टाकली आहे आणि त्यानंतर आपण फणस व्यवस्थित काढून टाकायचा आहे. बी आणि बीच्या बाजूचा जो भाग असतो तो घेतला जातो, अगदी धागे असतील ते सुद्धा काढून टाकायचे. तर अशा तऱ्हेने आपण फणस कापून घेतला आहे. त्यानंतर फणस आपण पाण्यात ठेवायचा आहे, नाहीतर तो लगेच काळा पडायला सुरुवात होते. इथे आपण कढईमध्ये तेल गरम केले आहे. तेल थोडंसं जास्तच तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. आता हा मसाला आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला आपण आधीच भाजून घेतला आहे व्यवस्थित, त्यामुळे फार मसाला भाजायला वेळ लागत नाही. तर मसाल्याला बघा मस्त व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, तोपर्यंत आपण छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकायचे आपल्याला सुके मसाले. यामध्ये चमचाभर टाकलेला आहे आपण काळा मसाला, त्याचबरोबर लाल तिखट घालायचं, हळद घालायची आणि धना पावडर घालायची. लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट घालू शकतात. हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं. हे परतलं गेलं की त्यामध्ये घालून घ्यायचे फणस. फणसाचे आपण चिरून घेतलेला आहे, पण फणस फार बारीक कापून घ्यायचा नाही, थोडासा मोठा मोठाच फणस छान लागतो. व्यवस्थित आपण त्याला परतून घेतलं आहे तेलावर. त्यानंतर आपण त्यामध्ये गरम उकळतं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मस्तपैकी त्याला एक शिट्टी येऊ द्यायची. एक शिट्टी आल्यानंतर कुकर उघडून घ्यायचा आहे. पुन्हा त्याला एकदा छानपैकी एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यांनी काय होते, सगळी चव छान होते, तेल व्यवस्थित वर येतं. सगळे शेवटी टाकायची कोथिंबीर, त्याचबरोबर एक चिमूटभर गरम मसाला आणि भाजी एकत्र करून घ्यायची की मस्त अशी फणसाची भाजी तयार. नक्की करून बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.